एका डेव्हलपरला मिरजेतील एक जागा विकसित करण्यासाठी देण्याचं आश्वासन देऊन त्यापोटी छत्तीस लाख साठ हजार रुपये महिलेसह एकाने घेतले. मात्र ती जागा विकसित करण्यासाठी नकार देऊन उलट पैसे मागायला गेलेल्या व्यावसायिकाला विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. आणि सदरची घटना ही जून दोन हजार बावीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत घडलेली आहे. या प्रकरणी अशोक चंद्रप्पा मासाळे वय वर्ष चव्वेचाळीस राहणार SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या इब्राहिम मोहम्मद साब नाईकवाडी इनामदार आणि जास्मिन मोहम्मद साब नाईकवाडी इनामदार या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अशोक मासाळे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलेलं आहे, त्यांची श्री डेव्हलपर्स अँड कन्सल्टंट या फर्मच्या माध्यमातून भूविकासक म्हणून ते व्यावसायिक करतात आणि संशयितांचे मिरजेतील समतानगर येथील मिळकतीचे उतारे मासाळे यांना दाखवून सदरची जागा विकसित करण्यासाठी तुम्हाला देणार असल्याचं आश्वासन दिलं आणि त्यानंतर मासाळे यांच्या SANGLIमधील कार्यालयात येऊन विकसन करारपत्र करून त्यांच्याकडून एकूण छत्तीस लाख साठ हजार रुपये रोख आणि चेक स्वरूपात घेतली. त्यानंतर मासाळे आणि त्यांचे मित्र नेमगोंडा पाटील, किरण आडमुठे हे संशयितांच्या घरी गेले होते आणि त्यावेळी त्यांनी आम्ही तुम्हाला जागा देणार नाही, आमची केस मिटल्यानंतर इतर व्यक्तींना सदरची जागा विकून आम्ही आपले पैसे देऊ, तुम्ही आमच्या विरोधात तक्रार दिल्यास तुमच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करू अशी धमकी दिली. महाराष्ट्रात आमचे कोणीही वाकडे करू शकले नाही, पुन्हा मला फोन केलात तर आमच्या एवढं कोणी वाईट नाही अशी धमकी दिली. आणि घडलेल्या या प्रकारानंतर मासाळे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित नाईकवाडी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.